शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
हेल्मेट की नाही काय? आता कोण आहे मला काय माहिती, आतमध्ये सगळे आधी कोण कोण आहे बघा ना आतमध्ये. अहो, एक मिनिट, माझं ऐकता का काका तुम्ही? ते ताणू नका, ऐका. फक्त माझ्याकडे काम आहे गाडी आल्याची एंट्री करणं. आतमध्ये सगळे बसलेले आहेत, त्यांना भेटा. काय तुम्ही इथे व्ही आहे, मा- गाडी मी नाही देऊ शकत, माझ्याकडे अधिकार तो नाहीये.
नाही, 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 ऐका, एक- एक- दोन-
गाडी गाडी
ऐका ना साहेब.
दादा, ऐका, दोन मिनिटं ऐका. ऐका ना, तुम्ही ते राहू द्या, एक आमचं ऐकून घ्या.
बोला ना.
कमीत कमी इथं पन्नास प्रवासी आहे. बरोबर आहे?
हो, प्रश्नच नाही. हो ना मग.
तुमचं महामंडळ गाडी देऊ शकत नाही का आता?
दिल ना तुम्हाला.
कधी देणार?
मग ते आतमध्ये जायचं ना. वर्कशॉप आतमध्ये आहे.
वर्कशॉपमध्ये आम्ही कसं पाहायचं?
हा?
आम्ही कसं पाहायचं?
तुम्ही जायचं नाही.
ड्रायव्हर कंडक्टर
ड्रायव्हर
मला ऐका ना, ऐका, हे, दोन- दोन- मला मला एक गोष्ट सांगा, जसं ऐका, तिकीट चेक करायला माणसं येतात, बरोबर ना? तिकीट चेक करायला मग तुमची महामंडळ चेक नको करायला गाड्या. ह्या जर गाड्या आता बंद पडतात, आम्ही काय करायचं त्याला?
हा? बातमीसाठी आम्हाला काय, आम्ही कवर थांबायचं इथे?
काय करणार ते सांगा.
हा?
ड्रायव्हर कंडक्टरला घ्या.
दोन मिनिटं दादा, दोन मिनिटं जाऊ, काय करणार तुम्ही?
तिकडे जाऊ.
नाही नाही, ते-
नाही नाही, यांची जबाबदारी नाही का इथे काही? यांची जबाबदारी नाही का इथे?
हा?
वर्कशॉप मध्ये आम्ही कसं जाणार साहेब? वर्कशॉप मध्ये आमचा संबंधच नाही काही.
दादा, दोन मिनिटं, काय करणार आता आम्ही?
ऐका, तुमचं म्हणणं झालं, माझं मी ऐकून बोलू का?
बोला बोला, दोन दोन मिनिटं, बोला.
एक मिनिट, मला ऐकता का जरा तुम्ही? एक मिनिट. ती माझ्याकडे गाडी आता नोंद झाली नाही. कुठली गाडी ते साहेब मला बोलली आत्ता जस्ट की साहेब अशी अशी गाडी आहे, तेव्हा मला माहीत झालं की गाडी आतमध्ये आली.
दोन- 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 दोन मिनिटं.
थांबा ना, आपण आपण काय करू माहितीये का? काय झालं त्या ड्रायव्हर आपण विचारूया, काय तुमच्या गाडीचं काय काम आहे, काय आहे? आपण गाडी ऐका ना एक मिनिट, जसं होईल जे काय काम करता येईल ते काम करू आपण, नाही तर तुम्हाला दुसरी गाडी मिळेल.
नाही नाही, मग आम्ही बायकांनी जायचं कसं पुढे हो?
हा?
आम्ही गावातून जायचं कसं?
तुमचं म्हणणं अहो,
ऐका ऐका, ही गाडी नऊ साडेनऊ पर्यंत पोहोचणार होती. आम्ही चालत पण जाऊ शकतो. आता ही तुम्ही बारा वाजता जर पोहोचली, जाणार कसं आम्ही?
बारा वाजता कशी येणार?
साहेब, साहेब, या महिला आहेत.
ते बंद करा.
साहेब.
ते पहिले बंद ठेवा.
नाही, बंद करायचं नाही. हे बघा, बंद करायचं नाही. मी अधिकृत प्र- पत्रकार आहे, मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. या महिला आहेत, या महिला तुमच्या अं, त्या ठिकाणी आमची गाडी चेक केली, त्याप्रमाणे आम्हाला सेवा देणं तुमची महत्वाची आहे, बरोबर का नाही? तुम्ही सांगा, आता जे महिला आता जी महिला बोलतीये का, तिला तिथनं ओतूर स्टँड पासनं पाच किलोमीटर आतमध्ये जायचंय. ती महिला कशी जाणार? कशी जाणार हो?
या लहान मुलाला ही बाई घेऊन कशी घेऊन जाणार?
काही काही किलोमीटर जायचे, काही ना सहा किलोमीटर जायचे, काही ना दहा किलोमीटर जायचे.
कशी जाणार?
एक काम करूया.
दादा, एकदा, दादा, एक दोन मिनिटं.
एक काम करा.
दादा, तुम्ही ऐका.
एक मिनिट.
जाऊन या.
हा विषय
जाऊन
आता ऐका, ऐका ना.
आता एक काम करू आपण, सगळेच जाऊ तिकडे, चला.
नाही नाही, ऐका, तुम्ही तुम्ही ऐका.
मी
दादा, तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही म्हणता गाडी नाही आली, गाडी इथे येऊन, ऐका ना, गाडी इथे येऊन अर्धा तास झाला आहे. तुमचे, ऐका ना, तुमचे, ऐका ना, तिकीट चेक करणारी माणसं तिथे ती गाडी तिकीट चेक करून गेले. मग महामंडळाला किंवा तुमच्या डिपार्टमेंटला, तुमच्याकडे नसू द्या, पण साधी तुम्हाला गाडी चेक करायची नाही का? महिलांनी काय करायचं?
हा, काय म्हटले साहेब? साहेब इकडे बोला. हा, काय म्हटले तुम्ही?
गाडी चेक झाली ना, तो विषय माझा नाही.
हा.
गाडी चेक झाली ना, तो ते वेगळा विषय. आपला विषय काय फक्त, आपला विषय काय फक्त गाडी ब्रेकडाऊनचा विषय.
नाही नाही, बरोबर आहे. आता तो साहेब, कोण ड्रायव्हर कंडक्टर त्यांनी इथे येणं गरजेचं आहे ना?
आपण त्याला काय ते असेल ते बघूया, सोल्युशन.
हा.
चला आतमध्ये.
काय माहित कुठल्या डेपोची साकोरी आहे ना ती? विठ्ठलवाडी.
कुठली गाडी आहे?
मग त्यांना समजत नाही काय सांगतात.